जिम करते का आजी? व्यायामला जाते जिम करायला?
ए, माझं माझं मी काय तसलं मला नाही काय पटत ते. अर्धा आम उघडन ते दुखन ते बनेल आणि ते काय, मला तर अजिबात तसलं काय बघ वाटत नाही.
अगं जिमला ग असतं.
जिमला जिम नको ना शिम नको.
का?
जिमला का काय नाही तेच घरी येलम करते मी.
व्यायाम ग.
येलम जा.
का?
माझं मी तो बघत नाही का पाठात झोपेत हायतवर करते पुन्हा करते. मग मा बाहेर येड मारते मी, कवा खाली गेली तर दोन तीन येड मारते.
होय.
हां, माझं माझं असं आपल्या इकडं वर पाय करायचं, इकडं करायचं, असं करायचं, असं करायचं, खुर्चीवर बसल्यावर करायचं, खाटत.
ग पण जिमला लय भारी असतं की जीन्स पॅन्ट ते पॅन्ट वगैरे घालून.
अरे जायला नाही तीच शिकावं करावं.
अगं लय तब्येत चांगली राहते.
या. काय तरी त्याला घोडा लावायचा आता माझ्या.
<laughs> तेवढीच चांगली उचल दणकट पळशील बिळशील.
होय, दणकानं पळते आता काय थोडी पळते काय.
हा तसं बी आहे.
अरे नागा ती जिम केल्यावर.